बालपण अगदी हालाकीचं गेलं. लहानपणीच वडिलांचं छत्र हरपलं, पण आईने मोठ्या जिद्दीनं काबाड कष्ट करून प्रकाशला पी एस आय केलं. कर्तव्य बजावत असताना अकोले दुर्घटनेत वीरमरण आलं आणि प्रकाशच्या आशा अचानक जाण्यानं त्यांचं अख्खं गाव शोकसागरात बुडालं. ही कहाणी आहे दौंड तालुक्यातील कौठाळी गावच्या सुपुत्राची. अकोल्यातील प्रवरा नदीपात्रात एस डी आर एफच्या टीमकडून बचाव कार्य केलं जात होतं. मात्र त्याचवेळी एस डी आर एफची टीमची बोट उलटली आणि या दुर्घटनेत तीन जवान शहीद झाले. यातील एक म्हणजे P S I Prakash Shinde. Ahmednagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यात दोन तरुण काल प्रवरा नदी पोहण्यासाठी गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडाले. या दोन तरुणांचा शोध घेण्यासाठी धुळ्यातील एस डी आर एफची टीम दाखल झाली होती. मात्र एस डी आर एफच्या टीमचीच बोट बुडाली आणि या घटनेत P S I Prakash Shinde, police शिपाई राहुल पावरा, वैभव वाघ या तीन जवानांना वीरमरण आलं. अकोले दुर्घटनेत शहीद झालेले P S I Prakash Shinde हे दौंड तालुक्यातील कौठाळी गावचे. प्रकाश हे सामान्य कुटुंबातील. लहानपणीच वडिलांचं छत्र हरपलं, त्यामुळे प्रकाश यांना लहानपणापासूनच संघर्ष करावा लागला. घरात कुणीही उच्च शिक्षित नसताना प्रकाश यांनी मात्र शिक्षणाचा ध्यास घेतला. आई आणि भावंडांची साथ, मेहनतीची तयारी, प्रबळ इच्छाशक्ती या जोरावर प्रकाश यांनी पोलीस खात्यात रुजू होण्याचं स्वप्न पाहिलं. आधी पोलीस शिपाई म्हणून ते पोलीस खात्यात जॉईन झाले. मात्र एवढ्यावरच न थांबता अधिकारी होण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं. दोन हजार तेवीसला ते एम पी एस सी परीक्षा पास झाले. पोलीस उपनिरीक्षक पदी त्यांची निवड झाली. सव्वीस अकरा हल्ल्यानंतर स्थापन झालेल्या फोर्स वन दलामध्ये कमांडो म्हणून त्यांनी काम केलं. अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यात प्रवरा नदीमध्ये बुडालेल्या तरुणांना वाचवण्यासाठी कर्तव्य बजावत असताना त्यांना वीरमरण आलं. त्यामुळे कौठाळी या त्यांच्या गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. पी एस आय पदी बढती होऊन एकच वर्ष झालं असताना अचानक वीरमरण आल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. प्रकाश यांचे कुटुंबीय, त्यांचा मित्रपरिवार आणि अवघ्या कौठाळी गावावर शोककळा पसरली आहे.